नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावातील लोकशाही दिन कार्यक्रमाला प्रशासकीय खाते प्रमुखांची दांडी, तक्रारदारांनी व्यक्त केली नाराजी. महसूल प्रशासन हतबल. महायुती सरकारने शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम देऊन सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचा ठाम निर्धार एका बाजूला केला असतानाच दुसऱ्या बाजूला महत्त्वपूर्ण अशा लोकशाही दिन कार्यक्रमाकडे कोरेगाव तालुक्यातील प्रशासकीय खाते प्रमुखांनी पूर्णपणे पाठ फिरवली असल्याचे सोमवारी सकाळी अकरा वाजता पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. अनेक खाते प्रमुखांनी आपले प्रतिनिधी पाठवत जबाबदारी झटकली, तर काही जणांनी थेट दांडी मारण्याचे काम केले. तक्रारदारांनी याबाबत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. विधानसभा निवडणुकीत प्रचंड यश मिळवल्यानंतर महायुती सरकारने सर्वसामान्य जनतेचे प्रश्न गतीने सोडवण्याचा निर्धार केला आहे. त्याप्रमाणे प्रत्येक विभागाला आपापली जबाबदारी वाटून देऊन शंभर दिवसांमध्ये अनेक विषय मार्गी लावण्याचे निर्देश दिले आहेत. एकीकडे प्रशासकीय यंत्रणा ही बाब डोळ्यासमोर ठेवून काम करत असल्याचे चित्र दाखवत असले तरी प्रत्यक्षात मात्र कोरेगाव तालुक्यातील अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांना सर्वसामान्य जनतेविषयी काही एक देणे घेणे राहिले नसल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. कोरेगाव तहसीलदार कार्यालयात जानेवारी महिन्यात झालेल्या लोकशाही दिनाला अनेक प्रशासकीय खाते प्रमुखांनी दांडी मारली होती. तक्रारदारांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी ही बाब तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. या नोटिसा बजावल्या गेल्या किंवा त्याबाबत पुढे काय झाले हे समजू शकले नसले तरी फेब्रुवारी महिन्यातील लोकशाही दिन कार्यक्रमाला पुन्हा एकदा प्रशासकीय खाते प्रमुखांनी पुन्हा दांडी मारली आहे. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी निवासी नायब तहसीलदार आणि महसूल नायब तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकशाही दिन कार्यक्रमामध्ये आलेल्या तक्रारदारांशी संवाद साधला. मात्र ज्या विभागांशी निगडीत तक्रारी होत्या ते विभाग प्रमुखच गैरहजर राहिले असल्याने त्याबाबत नेमकी वस्तुस्थिती काय आणि त्याबाबत प्रशासकीय यंत्रणेचे म्हणणे काय हे स्वतः तहसीलदारांना समजावून आले नाही. एकूणच कोरेगाव तालुक्यातील प्रशासकीय प्रमुख असलेल्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, भूमी अभिलेख विभागाचे उपअधीक्षक, वनक्षेत्रपाल, सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी, जलसंपदा विभागाचे उपअभियंता, महावितरण कंपनीचे कोरेगाव, रहिमतपूर आणि वाठार स्टेशन येथील उपकार्यकारी अभियंता, पोलीस दलाचे उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षक, वैद्य मापन शास्त्र विभागाचे निरीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था आदी अधिकाऱ्यांनी लोकशाही दिन कार्यक्रमास अनुपस्थित राहणे पसंत केले आहे.
पहिल्यांदा म्हणतो हा Maruti More. But police department is also not taking cognizance in respect to that case. Not only police department but also revenue department is totally worthless. Second thing, आता याच्यामध्ये तेवीस नऊ सत्तरला साहेब त्याचा जबाब जर बघितला हनुमाचा तर ती तसंच भिजत ठेवली. अरे पैसे दिले नाहीत, बरोबर आहे साहेब, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता तर पंधरावा आकडा बघितला तर तुमच्या लक्षात.